काही लोक असं म्हणतात की हे खेळाडू तिथे जाऊन काय करणार, काही काळजी करू नका. मी एक आणखीन खेळाडू पाहिला, सांगलीचाच पाहिला आणि त्यांचं नाव मारुती माने. मारुती माने खासदार होते का नाही आणि हिंद केसरी होते का नाही? मग हा तर डबल सिंगल महाराष्ट्र जसं नाही, डबल. आणि तुम्ही लोकांनी काय सांगायचं, गेले 35 वर्ष कुस्ती क्रीडा परिषदेचा अध्यक्ष मी आहे, त्यामुळे मला कोणता पैलवान भारी आहे आणि कुठपर्यंत झाले याची प्रत्येकाचा अभ्यास आहे. मी कधी बोलत नसतो. ही काही लोकशाही आहे, ही काही स्वातंत्र्य आहे. आपल्याला या देशामध्ये सगळ्यांच्या प्रयत्नानं एक घटनेची निर्मिती केली. त्या घटनेनं तुम्हाला मला सगळ्यांना सारखे अधिकार आहे. या देशामध्ये अगदी शेताच्या शिवारामध्ये काम करणारा, मोलमजुरी करणारा मजूर, त्याला जो हक्क आहे त्या देशाच्या राष्ट्रपतीला सुद्धा तेवढाच हक्क आहे. हे स्वातंत्र्य आणि हा निर्णय या देशामध्ये केला. आणि असं असताना आज सत्ता हातात आल्याच्यानंतर या लोकांच्यावर की जी विचारधारा सत्ताधारी लोकांना मान्य नाही त्यांच्यावर अशा प्रकारची कारवाई करण्याची भूमिका आजचे राज्यकर्ते करतात. आणि म्हणून वेळ वेगळी आली, इथे एकत्र राहायची गरज आहे. जे जे कुणी मूलभूत अधिकाराचा हल्ला करतील त्या सगळ्यांच्या विरुद्ध एका विचारानं आपल्या सगळ्यांना उभं राहावं लागेल. आणि जी क्रांतिकारांची भूमी आहे त्या क्रांतिकारांच्या भूमीनं त्याच्यात पुढाकार घेतला पाहिजे. कुणीही व्यक्ती असो, साधा कार्यकर्ता असो, पंचायत समितीचा सभासद असो, जिल्हा परिषदेचा सभासद असो, शेती करणारा शेती असो किंवा आज इथं चंद्रहार पाटलांच्यासारखा उत्तम पैलवान असो, त्या सगळ्यांना आपल्याला एकत्र ठेवून या देशाच्या मूलभूत अधिकाराला जतन करण्याच्यासाठी पावले टाकावी लागणार. आणि मला आनंद आहे की शिवसेनेने अशा कामात पुढे येऊ राहणाऱ्या एका तरुण खेळाडूची निवड या ठिकाणी केली, त्याची उपयुक्तता आहे. खरं म्हणजे काही लोक असं म्हणतात की हे खेळाडू तिथे जाऊन काय करणार, काही काळजी करू नका. मी एक आणखीन खेळाडू पाहिला, सांगलीचाच पाहिला आणि त्यांचं नाव मारुती माने. मारुती माने खासदार होते का नाही आणि हिंद केसरी होते का नाही? मग हा तर डबल सिंगल महाराष्ट्र जसं नाही, डबल.
आणि तुम्ही लोकांनी काय सांगायचं, गेले 35 वर्ष कुस्ती क्रीडा परिषदेचा अध्यक्ष मी आहे, त्यामुळे मला कोणता पैलवान भारी आहे आणि कुठपर्यंत राहिले याची प्रत्येकाचा अभ्यास आहे. मी कधी बोलत नसतो, पण या संस्थेमध्ये अनेक वर्ष माझे आहेत आणि त्यावेळेला जी तरुण मंडळी पुढे येत आहेत, राज्याचं नाव आज घेत आहेत, उद्या तर देशाचं नाव घेतील आणि नंतरच्या काळामध्ये ऑलिम्पिकमध्ये सुद्धा जातील, अशा पद्धतीचं कर्तृत्व आणि क्रीडा क्षेत्र दान असलेले जे कोणी खेळाडू आहेत त्यांना आम्ही प्रोत्साहन द्यायचा निकाल घेतला आणि त्या दृष्टीनं चंद्रहारकडं आम्ही बघत असतो. मला आनंद आहे, या ठिकाणी शिवसेना प्रमुखांनी त्यांची निवड केली. त्यांची निवड करून बातमी आली वर्तमानपत्रात. या ठिकाणी या जागेच्यासाठी शिवसेना प्रमुखांनी यांची अशी अशी निवड केली. सगळ्या महाराष्ट्रात चर्चा सुरू झाली, कोण हा चंद्र, एकदम खासदार बनायला निघाला, काय त्याला अनुभव वगैरे वगैरे वगैरे. नंतर जसं जशी माहिती त्यांची पुढे यायला लागली तसं लोकांचा विश्वास वाढला आणि लोकांना खात्री वाटायला लागली की ही व्यक्ती सांगली जिल्ह्याचं आणि महाराष्ट्राचं नाव जसं कुस्तीच्या क्षेत्रात केलं तसं आज भारताच्या पार्लमेंटमध्ये मोदी साहेब आणि त्यांचे सहकारी सबंध या देशाचा मूलभूत अधिकार उद्ध्वस्त करायला निघाले, त्यांच्या विरुद्ध संघर्ष करायला आम्ही सगळे जे प्रयत्न करतील त्या आमच्या प्रयत्नाला खांद्याला खांदा लावून या ठिकाणी चंद्रहारसुद्धा लोक संसदेमध्ये उभे राहतील याची खात्री मला या ठिकाणी आहे.